नमस्कार मित्रांनो, मी Abuj patil स्वागत करतो तुमचं उत्कर्ष इन्स्टिट्यूटच्या या ऑनलाईन लर्निंग प्लॅटफॉर्मवरती. बघा, ज्या वेगवेगळ्या महाराष्ट्रातील महानगरपालिकांच्या जाहिराती आता यायला सुरुवात झालेली आहे. त्यामध्ये अलीकडंच नागपूर महानगरपालिकेची भरती प्रक्रिया पार पडलेली आहे. त्याच्यानंतर इतर महानगरपालिकांच्या अमरावती असेल, संभाजीनगर महानगरपालिका यांच्या जाहिराती या ठिकाणी यायला सुरुवात झालेली आपल्याला पाहायला मिळते. आणि त्याच्यामध्येच लक्षात ठेवा की कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची जाहिरात सुद्धा प्रसिद्ध झालेली आहे. आता कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या एकूण जाहिरातींमध्ये वेगवेगळ्या पदांच्या मिळून अशा 490 जागा आपल्याला पाहायला मिळतात. आता या 490 जागांमध्ये कोणती पदं समाविष्ट आहेत, त्याचबरोबरीनं या पदांसाठीच्या शैक्षणिक अर्हता काय आहेत, शैक्षणिक पात्रता काय आहेत, काही पदांसाठी त्यांनी इथं जर बघितलं तर शारीरिक पात्रता सुद्धा घालून दिलेल्या पाहायला मिळत आहेत आणि त्याचबरोबरीनं वयोमर्यादा ही नेमकी काय आहे याबाबतचा तपशील जो आहे तो आजच्या या सेशनच्या माध्यमातून आपण सविस्तर पद्धतीनं जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. सोबतीनं याच्यामध्ये यांचा अभ्यासक्रम जो आहे, लक्षात ठेवा, अभ्यासक्रम पदानुसार तो वेगवेगळा असलेला आपल्याला पाहायला मिळतोय, तो सुद्धा आपण थोडक्यामध्ये पाहून घेऊया. ठीक आहे, लक्षात घ्या. आता जर बघितलं तर सुरुवातीला पाहूया की याच्यामध्ये पद कोणती आहेत. ठीक आहे, तर पद पाहत असताना तत्पूर्वी या ठिकाणी बघा, पद जर बघितलं तर ही कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. लक्षात घ्या, इथं जर बघितलं त्यांनी स्पष्टपणे काय सांगितलेलं आहे की ठीक आहे, इथं स्पष्ट सांगितलंय गट क व गट ड मधील रिक्त पदे सरळ सेवा प्रवेशाने भरण्याकरिता जाहिरात, ठीक आहे, भरण्यासाठी जाहिरात प्रसिद्ध झालेली हे या ठिकाणी पाहायला मिळतंय. इथं पूर्णपणे हा तपशील पाहायला मिळतो आहे. ठीक आहे, चला आता पुढे बघूया याच्यामध्ये नेमकं काय दिलेलं आहे. आता याच्यामध्ये जर बघितलं हा कधीचा आहे तर इथं अर्ज भरण्याचा कालावधीमध्ये एकूण पद जर बघितली तर तुम्हाला इथं पाहायला मिळतील 490 आहेत आणि 490 मध्ये पदाकरिता अर्ज करण्याचा कालावधी काय असणार आहे 10/6/2025, म्हणजेच काय तर 10 जून पासून अर्ज भरायला सुरुवात होते आहे. तो कधीपर्यंत असणार आहे 3/7/2025, म्हणजे 3 जुलै 2025 या तारखेपर्यंत तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे. फॉर्म भरण्याची शेवटची जी तारीख असणार आहे ती 3 जुलै 2025 असणार आहे. हे या ठिकाणी काय करायचं लक्षात ठेवायचं आहे. कधी किती वाजेपर्यंत तर 11:55 पर्यंत हे फॉर्म भरता येत. याच्यासाठी वेबसाईट कोणती असणार आहे तर लक्षात घ्या, या ठिकाणी वेबसाईट सुद्धा त्यांनी स्पष्टपणे नमूद केलेली आहे www.kdmc.gov.in या संकेतस्थळावरती ऑनलाईन पद्धतीनं अर्ज या ठिकाणी भरता येणार आहेत अशी ही जाहिरात आहे. लक्षात ठेवा. आता इथं जर बघितलं पद कोणती आहेत ही आपल्याला प्रामुख्यानं बघणं गरजेचं आहे. त्यामध्ये जर बघितलं तर निमवैद्यकीय सेवा गट क याच्यामध्ये फिजिओथेरपिस्ट आहे, त्याच्यानंतर औषध निर्माता आहे, कुष्ठरोग तंत्रज्ञ आहे, staff nurse आहे. लक्षात ठेवा, स्टाफ नर्सच्या एकूण जर बघितल्या तर 78 जागा इथं तुम्हाला पाहायला मिळतात. अगदी महत्वाचे या ठिकाणी हे पद लक्षात घ्या. त्याच्यानंतर आपल्याला पाहायला मिळतंय की क्ष किरण तंत्रज्ञ ठीक आहे, त्याच्यानंतर आहे लक्षात ठेवा इथं health visitor and leprosy technician, पुढे आहे मानसोपचार समुपदेशक, प्रयोगशाळा तंत्रज्ञ, त्याच्यानंतर जर बघितलं या ठिकाणी लेखापाल, वरिष्ठ लेखा परीक्षक, त्याच्यानंतर आहे लक्षात हा आणि कनिष्ठ अभियंता या पदाच्या सुद्धा ज्या जागा आहेत त्या प्रामुख्यानं जास्त असलेल्या पाहायला मिळतात. सिव्हिल स्थापत्य अभियांत्रिकीमध्ये असणाऱ्या कनिष्ठ अभियंता, ज्युनियर इंजिनियर या पदाच्या ज्या जागा भरपूर आहेत, 58 जागा आहेत. कनिष्ठ अभियंता विद्युतच्या जर बघितल्या तर 12 आहेत. कनिष्ठ अभियंता यांत्रिकीच्या जर बघितल्या 8 आहेत. चालक, यंत्रचालक, ड्रायव्हर कम ऑपरेटर ज्याला आपण म्हणतोय त्या पदासाठी एकूण जर बघितलं तर 12 जागा आहेत. आणि या पदासाठी सुद्धा त्यांनी काय केलेलं आहे तर इथं शारीरिक पात्रता, उंचीची पात्रता या ठिकाणी घालून दिलेली पाहायला मिळते आहे. त्याच्यानंतर अग्निशामक, अग्निशामक म्हणजे फायरमन आपण म्हणतोय, यासाठी सुद्धा शारीरिक पात्रता घालून दिलेल्या आहेत. 138 पदांसाठीची ही जाहिरात आहे. त्याच्यानंतर वरिष्ठ विधी अधिकारी, वरिष्ठ विधी अधिकारी जर बघितलं 2, क्रीडा पर्यवेक्षक 1, उद्यान अधीक्षकच्या जर बघितल्या तर 2, उद्यान निरीक्षक जर बघितल्या तर 11 जागा आहेत या ठिकाणी. आणि लिपिक टंकलेखक हे एनी ग्रॅज्युएट टायपिंग 30-40 असणाऱ्या कॅन्डिडेटसाठी इथं जर बघितलं तर 116 जागांचा हा तपशील आपल्याला पाहायला मिळतो. आणि इथं आणखीन एक 2 जागा आहेत, लेखा सेवा, लेखा लिपिक त्यासाठी 16 जागा आहेत. आणि त्याचबरोबर निमवैद्यकीय सेवा, फिमेल अटेंडंट, ठीक आहे, लक्षात ठेवा, आया ज्याला आपण म्हणतोय त्याच्या 2 जागा. अशा पद्धतीनं 490 जागांचा हा तपशील तुमच्या समोर मांडण्यात आलेला पाहायला मिळतो आहे. ठीक आहे, आता इथं जर बघितलं तर या ठिकाणी आपल्याला अर्ज करण्याचा अंतिम दिनांक काय आहे लक्षात घ्या. अर्ज करण्याचा अंतिम दिनांक तुम्हाला सांगितल्याप्रमाणे 3 जुलै 2025 असा आहे. आणि फॉर्म भरायला सुरुवात कधी होती आहे तर 10 जून 2025 ही या ठिकाणी फॉर्म भरण्याची सुरुवातीची डेट आहे आणि एंडची डेट आपल्याला पाहायला मिळते आहे. बाकी काय सांगितलंय, परीक्षेसाठी ऑनलाईन प्रवेशपत्र उपलब्ध होण्याचा दिनांक हा 7 दिवस अगोदर असेल. लक्षात ठेवा, 7 दिवस अगोदर या ठिकाणी काय केलं जाईल, इथं प्रवेशपत्र उपलब्ध करून दिलं जाईल. आणि ऑनलाईन परीक्षेचा दिनांक कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या संकेतस्थळावरती इथं उपलब्ध करून दिला जाईल, स्पष्ट केला जाईल. इथं जर बघितलं या ठिकाणी तांत्रिक समस्या उद्भवल्यास TCS helpline number, म्हणजे एक गोष्ट या ठिकाणी लक्षात झालेली आहे, स्पष्ट झालेली आहे की या परीक्षेचं आयोजन कोणा मार्फत केलं जाणार आहे तर TCS मार्फत केलं जाणार आहे. आणि जाहिरातीमधील बाबीसंबंधी विचारणा करण्यासाठी हेल्पलाईन नंबर व ईमेल ID सुद्धा या ठिकाणी दिलेला तुम्हाला पाहायला मिळतोय. तुम्हाला काही समस्या असतील तर इथं मेल करायचा आहे आणि हा नंबर सुद्धा या ठिकाणी दिलेला आहे, या नंबरवरती संपर्क करू शकता. हे 2 नंबर, हा TCS चा हेल्पलाईन आहे आणि हा महानगरपालिकेचा हेल्पलाईन नंबर आहे. याच्यावरती तुम्हाला इथं कधी करायचं आहे, कार्यालयीन कामकाजाच्या दिवशी सोमवार ते शनिवार. कार्यालयीन कामकाजाची वेळ काय आहे, 10 ते 6. या वेळेमध्ये त्यांना तुम्हाला काही समस्या असेल तर त्या संदर्भामध्ये तुम्ही काय करू शकता, तर इथं त्यांना कॉल करू शकता. अशा पद्धतीचे या ठिकाणी हे तपशील आहे. आता इथं क्वालिफिकेशन, एज्युकेशनल क्वालिफिकेशन जर बघितले तर या ठिकाणी फिजिओथेरपिस्ट याच्या 2 जागा आहेत एकूण, त्याच्यामध्ये वेतन श्रेणी S14 आहे. ठीक आहे. आणि अर्हता म्हणजे शैक्षणिक इथं क्वालिफिकेशन काय आहे तर मान्यता प्राप्त विद्यापीठाची MPTH म्हणजे फिजिओथेरपिस्ट अँड रिहॅबिलिटेशन किंवा तथापि पदवीधर उमेदवार उपलब्ध न झाल्यास सदर पदविका धारक उमेदवाराचा विचार करण्यात येईल. जर तिथं ग्रॅज्युएशन झालेला कॅन्डिडेट उपलब्ध नाही झाला तर या ठिकाणी काय केलं जाईल, तर इथं पदविका म्हणजे डिप्लोमा झालेला कॅन्डिडेट सुद्धा घेतला जाईल आणि संबंधित विषयातील कामकाजाचा 2 वर्षाचा अनुभव असावा असं सुद्धा स्पष्ट केलेलं आहे. ठीक आहे, फिजिओथेरपिस्ट. त्याच्यानंतर औषध निर्माता 14 पद आहेत. त्यानंतर जर बघितलं या ठिकाणी इथं वेतन श्रेणी S14 आहे, मान्यताप्राप्त विद्यापीठाची बी फार्मची पदवी असावी. महाराष्ट्र फार्मसी काउन्सिलचे नोंदणी प्रमाणपत्र महाराष्ट्र फार्मसी ऍक्ट 1948 नुसार वैध नोंदणी प्रमाणपत्र आवश्यक असेल आणि संबंधित विषयातील कामकाजाचा 2 वर्षाचा अनुभव. कुष्ठरोग तंत्रज्ञ एकूण 2 पद आहेत. त्याच्यानंतर इथं जर बघितलं याच्यासाठी आहे महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाची विज्ञान शाखेची उच्च माध्यमिक शालांत प्रमाणपत्र परीक्षा उत्तीर्ण असला पाहिजे. म्हणजेच काय तर HSC म्हणजे तुमचं 12वी पास पाहिजे आणि 2 वर्षाचा पॅरामेडिकल लेप्रेसी टेक्निशियन अभ्यासक्रम उत्तीर्ण झालेला पाहिजे. ठीक आहे. आणि सोबत इथं शासकीय, निमशासकीय, स्थानिक स्वराज्य संस्था किंवा खाजगी रुग्णालयातील संबंधित कामकाजाचा 2 वर्षाचा अनुभव इथं असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर जर बघितलं या ठिकाणी 78 पदासाठी staff nurse, staff nurse साठी काय सांगितलेलं आहे, मान्यता प्राप्त विद्यापीठाची BSc nursing या विषयाची पदवी किंवा महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाची उच्च म्हणजे HSC 12वी नंतर तुम्ही काय केलं पाहिजे तर महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिल जे आहे त्याचा जनरल नर्सिंग व मिडवायफरी म्हणजे GNM ची या ठिकाणी काय झाली पाहिजे, पदविका डिप्लोमा तुमचा झालेला पाहिजे, कोर्स झालेला पाहिजे, तर तुम्हाला या स्टाफ नर्ससाठी इथं फॉर्म भरता येणार आहे. आणि इथं परिपूर्ण 2 वर्षाचा कामाचा अनुभव असला पाहिजे. आता कामाचा अनुभव कुठून तुम्हाला घ्यायचा आहे तर लक्षात ठेवा, staff nurse, नर्स मिडवायफरी म्हणून शासकीय, निमशासकीय, स्थानिक स्वराज्य संस्था किंवा खाजगी रुग्णालयातील संबंधित कामाचा 2 वर्षाचा अनुभव तुम्हाला या ठिकाणी जी या staff nurse पदासाठी आवश्यक आहे. इथं तुम्हाला GNM झालेलं पाहिजे किंवा BSc nursing झालेलं पाहिजे. ठीक आहे, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर इथं आणखीन एक महत्वाची गोष्ट काय तर तुमची नोंदणी पाहिजे बरं का. महाराष्ट्र नर्सिंग काउन्सिलकडे तुमची रजिस्ट्रेशन झालेलं असेल तर तुम्हाला काय करता येईल तर या पदासाठी फॉर्म भरता येणार आहे, ते प्रमाणपत्र लागणार आहे. क्ष किरण तंत्रज्ञ जर बघितलं 6 पद आहेत. ठीक आहे.
पुढे गेल्यानंतर जर बघितलं विद्यापीठाची पदवी विज्ञान शाखेस भौतिकशास्त्रासह पाहिजे आणि मान्यता प्राप्त संस्थेतून विद्यापीठातून रेडिओग्राफी पदवी काही उत्तीर्ण पाहिजे. याला अनुभवाची अट टाकण्यात आलेली आहे. हा, प्रत्येकाला या ठिकाणी जर बघितलं तर अनुभवाची अट आहे 2 वर्षाचा. ठीक आहे, लक्षात ठेवा. त्याच्यानंतर जर बघितलं हेल्थ व्हिजिटर आहे अँड लेप्रसी टेक्निशियन एक पद आहे. ठीक आहे, तिथं जर बघितलं तिथं सुद्धा तुम्हाला अभ्यासक्रम इथं हे दिलेलं आहे. ठीक आहे, SSC तुमची झाली पाहिजे, म्हणजे 10वी झालेली पाहिजे आणि मान्यता प्राप्त कुष्ठरोग तंत्रज्ञ पाठ्यक्रम पूर्ण इथं केलेला पाहिजे. ठीक आहे, इथं याची अट नाहीये. त्याच्यानंतर मानसोपचार समुपदेशक 2 पद आहेत. त्यामध्ये जर बघितलं मान्यता प्राप्त विद्यापीठाची MA clinical psychology किंवा MA counselling psychology या पदवीमध्ये तुमचं या ठिकाणी इथं MA झालेलं पाहिजे आणि शासकीय निमशासकीय इथं 2 वर्षाचा अनुभव पाहिजे, बस हे त्याचं या ठिकाणी आहे. त्याच्यानंतर प्रयोगशाळा तंत्रज्ञ एक पद आहे. तिथं जर बघितलं या ठिकाणी भौतिकशास्त्र, रसायनशास्त्र, जीवशास्त्र याच्यामध्ये मान्यता प्राप्त विद्यापीठाची पदवी आणि मान्यता प्राप्त संस्थेची DMLT उत्तीर्ण पाहिजे आणि 2 वर्षाचा अनुभव. त्याच्यानंतर आहे 6 पद लेखापाल आणि वरिष्ठ लेखा परीक्षक. आता हे पद महत्वाचं आहे बरं का, लक्षात ठेवा. इथं जर बघितलं तर मान्यता प्राप्त विद्यापीठाची वाणिज्य शाखेची पदवी पाहिजे, म्हणजे कॉमर्स कॅन्डिडेटलाच इथं फॉर्म भरता येणार आहे, ज्याचं कॉमर्समध्ये ग्रॅज्युएशन आहे अशा विद्यार्थ्यांना. लेखा व लेखा परीक्षण विषयक कामाचा 3 वर्षाचा अनुभव पाहिजे, इथं 3 वर्षाचा अनुभवाची अट आहे आणि निवड झालेल्या उमेदवारास 2 वर्षात विभागीय परीक्षा सुद्धा उत्तीर्ण व्हावी लागणार आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर आहे कनिष्ठ अभियंता, सिव्हिल इंजिनियर स्थापत्यचा. ठीक आहे, तिथं जर बघितलं तर या ठिकाणी अधिसंख्य इथं पाहायला मिळेल की मान्यता प्राप्त विद्यापीठाची स्थापत्य म्हणजे सिव्हिल अभियांत्रिकी इथं सिव्हिल इंजिनिअरिंगची डिग्री कंप्लीट झालेल्या विद्यार्थ्यांना इथं फॉर्म भरता येणार आहे. S14 ही काय आहे इथं वेतन श्रेणी असणार आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर जर बघितलं या ठिकाणी कनिष्ठ अभियंता विद्युत, इथं स्पष्टपणे इलेक्ट्रिकल इंजिनियर आहेत त्यांना फॉर्म भरता येईल. त्याच्यानंतर जर बघितलं कनिष्ठ अभियंता यांत्रिकी म्हणजे जर बघितलं मान्यता प्राप्त विद्यापीठाची यांत्रिकी म्हणजे आपण मेकॅनिकल इंजिनिअरिंग म्हणतोय त्याचं इथं या ठिकाणी फॉर्म भरता येणार आहे. त्यासाठी जागा किती आहेत? 8. ठीक आहे, चालक यंत्रचालक ड्रायव्हर कम ऑपरेटर ज्याला आपण म्हणतोय 12 पद आहेत. आणि इथं जर बघितलं तर या ठिकाणी ही S8 म्हणजे ग्रुप डी ची या ठिकाणी पद आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षण म्हणजे इथं 10वी उत्तीर्ण पाहिजे तुम्ही. त्याच्यानंतर जर बघितलं राष्ट्रीय राज्य अग्निशमन प्रशिक्षण केंद्र महाराष्ट्र शासनाचा 6 महिन्याचा कालावधी इथं पूर्ण पाहिजे. ठीक आहे, एक मिनिट, ड्रायव्हर कम ऑपरेटरला. ठीक आहे, आणि इथं जर बघितलं या ठिकाणी वैध जड वाहन चालवण्याचा परवाना म्हणजे तुमच्याकडे लायसन पाहिजे. वयोमर्यादा 30 वर्षापेक्षा अधिक असू नये, म्हणजे जास्तीत जास्त 30 वर्ष असेल तरच फॉर्म भरता येईल. बाकीच्यांसाठी जर बघितलं तर आपल्याला पाहायला मिळतं की किती पाहिजे तर इथं 38 आणि 43, 38 ओपन साठी आणि 43 इतर कॅटेगरीसाठी. आणि इथं उंची शारीरिक पात्रता काय 165 सेंटीमीटर पुरुष उमेदवारासाठी आणि महिला उमेदवारासाठी 157 सेंटीमीटरची इथं शारीरिक पात्रतेची अट घालून दिलेली आहे. छाती जर बघितली 81 सेंटीमीटर फुगवून आणि 5 सेंटीमीटर ही म्हणजे न फुगवता 81 आणि 5 सेंटीमीटर फुगवून उमेदवारासाठी छाती फुगवण्याची अट नाही. वजन 50 किलोग्राम, महिला उमेदवाराचं वजन हे 46 किलोग्राम असलं पाहिजे आणि दृष्टी चांगली असावी, बिना चष्म्याची दृष्टी 6x6 असली पाहिजे, बरोबर. त्याच्यानंतर आहे अग्निशमक फायरमनसाठी 138 पदांसाठी जी जाहिरात आहे बघा. ठीक आहे, आता इथं जर बघितलं तर या ठिकाणी काय सांगितलंय तर इथं S6 ची ही वेतन श्रेणी आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक म्हणजे इथं तुमची 10वी उत्तीर्ण पाहिजे, सोबत तुम्ही राष्ट्रीय राज्य अग्निशमन प्रशिक्षण केंद्र महाराष्ट्र शासन यांचा 6 महिने कालावधीचा अग्निशमन प्रशिक्षण पाठ्यक्रम हा कंप्लीट केलेला पाहिजे. वयोमर्यादा 30 पेक्षा जास्त असू नये. ठीक आहे, टीप माजी सैनिकांसाठी राखीव जागावर नियुक्ती कामी उमेदवाराकडे उपलब्ध असला 12 दिवस ते 30 दिवसाच्या प्रशिक्षण प्रमाणपत्राच्या आधारे त्यांना नियुक्ती प्रमाणपत्र देण्यात येईल. मात्र त्यानंतर त्यांनी हे या ठिकाणी प्रशिक्षण पूर्ण करणं गरजेचं आहे. शारीरिक पात्रता काय, 165 महिलांसाठी 157 उंची आणि छाती जर बघितली 81 सेंटीमीटर न फुगवता आणि फुगवून 5 सेंटीमीटर वाढली पाहिजे. महिला उमेदवारासाठी हे लागू नाही. वजन 50 किलोग्राम, महिलांसाठी 46 किलोग्राम. दृष्टी चांगली असली पाहिजे, विना चष्म्याची या ठिकाणी दृष्टी 6x6 असली पाहिजे. अशा पद्धतीने कनिष्ठ विधी अधिकारी 2 पद. ठीक आहे, याच्यासाठी जर बघितलं विधी अधिकारी मध्ये मान्यता प्राप्त विद्यापीठाची विधी शाखेची पदवी असली पाहिजे, 3 वर्ष अधिवक्ता किंवा वकील म्हणून काम करण्याचा अनुभव असला पाहिजे. ठीक आहे, त्याच्यानंतर आहे क्रीडा पर्यवेक्षक 1 पद. यासाठी जर बघितलं मान्यता प्राप्त विद्यापीठाची कोणत्याही शाखेची पदवी चालणार आहे, पण शासन मान्य बीपीएड पदवी उत्तीर्ण पाहिजे. सोबत तुमचा स्पोर्ट अथॉरिटी ऑफ इंडिया ज्याला आपण साई म्हणतोय त्याच्यासाठी कडील पदविका असली पाहिजे आणि क्रीडा क्षेत्रातील संबंधित कामाचा 3 वर्षाचा अनुभव असला पाहिजे, एवढं या ठिकाणी आहे. उद्यान अधीक्षक 2 पद आहेत. इथं जर बघितलं तर या ठिकाणी मान्यता प्राप्त कृषी विद्यापीठाची BSc horticulture, agricultural, botany, forestry ही पदवी या ठिकाणी मान्यता प्राप्त विद्यापीठाची वनस्पती शास्त्रातील पदवी या ठिकाणी असणं गरजेचं आहे. आणि शासकीय, निमशासकीय किंवा स्थानिक स्वराज्य संस्थेतील कामाचा 3 वर्षाचा अनुभव असावा असं इथं स्पष्ट केलेलं आहे. उद्यान निरीक्षक 11 पद. ठीक आहे, आता 11 पद जर बघितलं तर या ठिकाणी बघा मान्यता प्राप्त विद्यापीठाची BSc horticulture, agricultural, botany, forestry मान्यता प्राप्त विद्यापीठाची वनस्पती शास्त्रातील पदवी सुद्धा असेल तरीही फॉर्म भरता येणार आहे. ठीक आहे, इथं अनुभवाची अट नाही. ठीक आहे, लिपिक टंकलेखक 116 पद. ठीक आहे, लक्षात ठेवा. आणि याच्यासाठी डायरेक्टली काय सांगितलंय, 30-40 तुमचं टायपिंग असलं पाहिजे, विद्यापीठाची पदवी कोणतीही पदवी असेल तरीही चालेल आणि 30-40चं तुमचं टायपिंग झालेलं पाहिजे असं या ठिकाणी वाणिज्य म्हणजे शासकीय वाणिज्य प्रमाणपत्र किंवा संगणक टंकलेखनाचे प्रमाणपत्र धारण केलेले असावे असं स्पष्टपणे सांगितलंय. आणि लिपिक लेखालिपिक 16 पद आहेत आणि याच्यामध्ये सांगितलंय बघा मान्यता प्राप्त विद्यापीठाची वाणिज्य शाखेची पदवी 2 पदासाठी वाणिज्य शाखा आहे. मराठी टंकलेखनाची किमान 30 प्रति मिनिट, 30 आणि इंग्रजी टंकलेखनाचे 40 असं इथं स्पष्ट केलेलं आहे. आणि फिमेल अटेंडंट ज्याला आपण आया म्हणतोय 2 पद आहेत आणि याला डायरेक्टली जर बघितलं तर वेतन श्रेणी काय असणार आहे इथं S1, ठीक आहे, ग्रुप डी चे पद आहे, इथं 10वी पास पाहिजे आणि इथं 50 बेड असलेल्या खाजगी रुग्णालयातील संबंधित कामाचा 2 वर्षाचा अनुभव पाहिजे, एवढंच या ठिकाणी मेन्शन केलेलं आहे. परीक्षा शुल्क जर बघितला तर खुला प्रवर्ग 1000 रुपये आणि मागास प्रवर्ग हा 900 रुपये अशा पद्धतीने या ठिकाणी हा पदांचा तपशील, शैक्षणिक अर्हता आणि ही पूर्ण माहिती या ठिकाणी तुम्हाला उपलब्ध करून दिली जात आहे. आणि या पदाच्या संदर्भामध्ये आपल्याकडं या ठिकाणी नर्स परिचारिका anm gnm ची ही जी काही पद आहेत त्यासाठीची बॅच आपल्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती उपलब्ध आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा, इथं तांत्रिक अभ्यासक्रम त्याचबरोबर मराठी इंग्लिश पूर्ण परिपूर्ण या ठिकाणी जो अभ्यासक्रम घालून दिलेला आहे तो पूर्ण यामध्ये घेतला जाईल. अशा स्वरूपाची ही बॅच आपल्या उत्कर्ष इन्स्टिट्यूटच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती आहे. 9793924141 या नंबरवरती संपर्क साधायचा आहे किंवा 9689665611 या नंबरवरती सुद्धा तुम्ही संपर्क साधू शकता. त्याच्यानंतर ऑल इन वन बॅच, इतर पदांसाठी तुम्ही जर तयारी करत असाल तर त्यांच्यासाठी लाईव्ह प्लस रेकॉर्डेड फॉर्मॅटमध्ये असणारी ऑल इन वन बॅच, याच्यामध्ये काय काय असणार आहे तर लक्षात ठेवा, याच्यामध्ये तुम्हाला आढळून येईल या ठिकाणी GK, ठीक आहे, त्याच्यानंतर दुसरा मराठी, त्याच्यानंतर असणार आहे तिसरा ते म्हणजे इंग्रजी आणि चौथा विषय असणार आहे मॅथ्स अँड रिझनिंग. ठीक आहे, अशा 4 विषयांची ऑल इन वन बॅच ही आपल्या उत्कर्ष इन्स्टिट्यूटच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवरती उपलब्ध आहे. ज्यांना जॉईन करायची असेल, जे तयारी करतायत त्यांनी निश्चितपणे जॉईन करून घेऊ शकता. आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you, thank you so much.